Nagpur आतून एक धक्कादायक बातमी समोर येते. Nagpur मध्ये अज्ञात व्यक्तीनं 602 झाडांची कत्तल केलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. रस्त्याच्या सुशोभीकरणासाठी या झाडांची लागवड करण्यात आलेली होती. त्रिमूर्ती नगर चौक ते खामला चौक या दरम्यान ही झाडं लावलेली होती. तोडलेल्या झाडांमध्ये 450 अशोकाची तर 152 पाम वृक्षांचा समावेश आहे. 4 वर्षांपूर्वी लावलेल्या या झाडांच्या खरेदी आणि देखरेखीवर आतापर्यंत 56 लाख रुपये खर्च झालेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग या झाडांची देखरेख करत असताना झाडं कुणी तोडली या संदर्भात कुणालाच माहिती नाहीये. तर मनपाच्या उद्यान विभागानं सुद्धा वृक्ष तोडण्याची परवानगी दिलेली नव्हती आणि त्यामुळे ही झाडं कुणी आणि कशासाठी तोडली असा प्रश्न आता विचारला जातोय. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागानं पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे.
त्यावर आम्ही सार्वजनिक संपत्ती नुकसान प्रतिबंधक कायदा, त्याचप्रमाणे वृक्ष जतन आणि झाडांचे संरक्षण आणि जतन अधिनियम यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीचा शोध सुरू आहे. CCTVच्या माध्यमातून आम्हाला काही फुटेज मिळालेले आहे, त्यानुसार आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत.
एक काळ असा होता की Nagpur शहर हे ग्रीन सिटी म्हणून ओळखलं जात होतं. ऑरेंज सिटी तर आम्हाला आहेच नाव, पण त्याच्यापेक्षा ग्रीन सिटी म्हणून आमच्या Nagpur ने नेहमी देशपातळीवर नेहमी एक नंबरचे पारितोषिक घेतलेले होते. पण 2014 पासून या Nagpurच्या हिरवळ संपवण्याचं काम विकासाच्या नावाने या Nagpur शहरामध्ये झालं. Nagpurची ग्रीनरी संपली, Nagpur हे सिमेंटचं शहर झालं आणि Nagpurच्या जनतेला आता सिमेंटचे रस्ते नकोत यासाठी मोर्चा काढावा लागतात सामान्य लोकांना, राजकीय लोकांना नाही, सामान्य लोकांना. आता डिव्हायडरवर लावलेली झाडं ही का गायब होतात? कारण की पुन्हा झाडं लावायला पैसे भेटतात. म्हणजे लूट जे प्रशासकीय व्यवस्थेमध्ये चाललेली आहे सरकारची.